नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. <clears throat> मित्रांनो, कार्तिक महिन्यातील द्वितीया तिथीला यमद्वितीया म्हणतात. आपण bhaubeej म्हणतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, पद्मपुराणमध्ये सांगितले आहे की यमद्वितीयेच्या दिवशी कोणत्याही पुरुषाने स्वतःच्या घरी जेवण करू नये. त्याने या दिवशी जेवण बहिणीच्याच घरी करावे. प्राचीन काळी राजे महाराजे महाभयंकर अपराध केलेल्या कैद्यांना पण एक दिवसासाठी बहिणीच्या घरी पाठवत असे. तो दिवस म्हणजे यमद्वितीयेचा. हो मित्रांनो, हा दिवस खूप खूप महत्त्वाचा आहे. जर कुणाला बहीण नसेल तर त्याने मावशी किंवा मामाच्या मुलीला बहीण मानावे. ती पण नसेल तर स्वतःच्या नात्यातील कोणत्याही स्त्रीला बहीण मानून तिच्याकडे जावे. ते पण नसेल तर नदीला किंवा गाईला बहीण मानून तिच्याजवळ जेवण करावे. ते पण शक्य नसेल तर वनराई किंवा कोणत्या झाडीला, वाटेला किंवा वेलीला आपली बहीण मानून तिच्यापाशी जेवण करावे, पण घरात जेवण करू नये. या दिवशी पुरुषांनी स्वतःच्या घरात जेवण कधीच करू नये. याविषयी एक प्राचीन कथा सांगितली जाते. तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तरी तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. ही कथा ऐकल्याने दुःख, दारिद्रता समाप्त होते आणि सुख समृद्धी येते. चला तर मग ऐकूया bhaubeej ची कथा.
दिवाळीच्या उत्सवाचे दिवस होते आणि कार्तिक महिन्यातील द्वितीय तिथीचा निवांत पहाट उजाडला होता. निळ्या यमुना नदीच्या पाण्यावर त्या पहाटेच्या सोनेरी किरणांची हलकी लहर उठली होती. यमुना नदीकाठी वसलेल्या एका छोट्या गावातील अंगणात यमुना विचारमग्न होऊन बसली होती. तिचे डोळे वाटेकडे लागले होते आणि मन लहानपणीच्या आठवणींनी भरून गेले होते. यमुना सूर्यदेव आणि छाया यांची कन्या आणि यमराजाची प्रिय बहीण होती. लहानपणी यम आणि यमुना एकमेकांचे घट्ट मित्र होते. ते दोघेही सूर्यदेवाच्या महालात एकत्र खेळले, शिकले आणि वाढले. मात्र काळ बदलला आणि यमुनेचे लग्न झाले. ती सासरी गेली. यमुना आता सासरी एक आदर्श गृहिणी होती, पण तिच्या हृदयाचा एक कोपरा भावासाठी आसुसलेला होता. लग्नानंतर भाऊ बहिणीचे भेटणे तुरळकच झाले. यमराज मृत्यूचा देव असल्यामुळे त्याला वाटत असे की आपल्या उपस्थितीने बहिणीच्या संसारावर कुठलीही अनिष्ट छाया पडू नये. यमराजाला हेही माहीत होते की त्याच्या आल्याने यमुनेच्या सासरच्या लोकांना भीती वाटू शकते. त्यामुळे तो बहिणीकडे जाणे टाळत असे.
जरी मनात तिच्याबद्दल अपार प्रेम होते. दरवर्षी दीपावलीच्या सणात पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी भाऊबीजेचा दिवस येतो, तेव्हा यमुना यमराजाला आपल्याकडे येण्याचे आमंत्रण पाठवत असे. प्रत्येक वर्षी ती प्रेमाने व कळकळीने त्याला येण्याची विनंती करी. पत्राद्वारे किंवा दूतामार्फत ती भावाला सतत सांगत असे, भाऊ, एकदा तरी ये ना माझ्या घरी, तुझ्यासाठी मी स्वतः हाताने भोजन बनवेन. पण यमराज त्याच्या कामात इतका व्यग्र असे की प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या कारणाने तो येऊ शकत नसे. यमुना दर दिवाळीत भावाच्या प्रतीक्षेत आस लावून बसली असे. इतर बहिणींचे भाऊ त्यांच्या घरी येत असताना आपला भाऊ मात्र येत नाही याची तिला हुरहुर वाटे. तरीही तिची आशा सोडली नव्हती. तिला माहीत होते की भाऊ कधीतरी येईलच. एक बालपणीचा प्रसंग यमुनाच्या डोळ्यांसमोर तरळला. लहान असताना एकदा दिवाळीच्या संध्याकाळी यमुना अंधाराला घाबरली होती. तेव्हा लहानग्या यमने बहिणीच्या खांद्यावर हात ठेवून तिला धीर दिला होता. तिचे अश्रू थांबवण्यासाठी त्याने आपल्या वाट्याच्या फराळातील एक लाडू काढून तिच्या हातात दिला होता. ती आठवण येताच यमुनाच्या ओठांवर हलकेसे स्मित उमटले. यमपुरीत, मृत्यूलोकाच्या गूढ राज्यात यमराज आपले कर्तव्य निभावत होता. त्या परलोकातील राज्यात गंभीर शांतता आणि आत्म्यांच्या चहू दिशांनी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाहाशिवाय काहीच नव्हते. अमर्याद आत्म्यांचे न्याय निवाडे करताना त्याचे दिवस महिने कसे जातात हे त्यालाही कळत नसे. तरीही यमुनेची आठवण त्याच्या मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात सतत असायची. एके दिवशी चित्त त्याचे अस्वस्थ झाले. चित्तगुप्ताने त्याला विचारले, महाराज, आज आपल्या मनात काहीतरी द्वंद्व चालू आहे असे दिसते. यमराज आपल्या सिंहासनावरून उठत म्हणाला, किती वर्ष लोटली माझी बहीण यमुना मला सतत बोलावतीये आणि मी मात्र प्रत्येक वेळी काही ना काही कारण सांगून टाळत आलो आहे. त्याच्या स्वरात पश्चाताप आणि ओढ होती. चित्तगुप्ताने नम्रतेने सुचवले, स्वामी, आपण इतकी वर्ष इमानेइतबारे कर्तव्य पार पाडत आलात. एक दिवस जर आपण आपल्या बहिणीच्या प्रेमाखातर जाल तर त्यात काय चूक आहे? यमराजाने दीर्घ श्वास घेतला. मला स्वतःलाच भीती वाटते चित्तगुप्ता. मी मृत्यूदेव आहे. माझ्या पाऊल पडण्याने तिथे कोणाला धोका होऊ नये असे मला वाटते, म्हणूनच मी दूर राहिलो. त्यावर चित्तगुप्त हसत म्हणाला, प्रभू, भगिनीचे प्रेम पवित्र असते. तिथे कोणतीही अनिष्ट शक्ती तिला इजा करू शकत नाही. उलट आपल्या जाण्याने तिच्या संसारावर शुभचरण पडतील. यमराजाला चित्तगुप्ताचे शब्द पटले. त्याला जाणवले की बहिणीच्या हाकेला तो अधिक काळ दुर्लक्ष करू शकत नाही. अखेर त्याने ठरवले की या वर्षीच्या भाऊबीजेच्या दिवशी तो स्वतः यमपुरी सोडून यमुनेला भेटायला जाईल. त्या दिवशी सकाळच्या कोवळ्या उन्हात यमराजाने आपला निर्णय पक्का केला. त्याने हातात आपला कालदंड उचलला आणि आपल्या काळ्या महिषावर स्वार होण्यासाठी सज्ज झाला.
जाताना चित्तगुप्ताकडे राज्याची काळजी घेण्याचा आदेश देऊन यमराज यमपुरीतून पृथ्वीवर मार्गस्थ झाला. यमपुरीचे महाद्वार पार करताच यमराज आपल्या महिषासह आकाशात झेपावला. पृथ्वीकडे येण्याचा मार्ग फार लांब नव्हता, पण त्याच्या मनातील उतावीळपणा त्याहून वेगाने धावत होता. इतक्या वर्षांनी बहिणीसमोर उभं राहण्याच्या विचाराने त्याच्या काळजात थोडी धाकधूकही होती, परंतु बहिणीचं प्रेम आपल्यावर अतूट आहे आणि ते आपल्याला नक्कीच माफ करेल या आशेने त्याने आपल्या यात्रेचा वेग वाढवला. निळ्याभोर आकाशात काळ्या मेघासारखा तो आपल्या गंतव्याकडे झेपावत होता. दूरवर काही लोकांनी आकाशात एखादी तेजस्वी आकृती जाताना पाहिल्याचा भास झाला, पण काही कळायच्या आत यमराज यमुनेच्या गावाच्या जवळ पोहोचला. इकडे यमुना आपल्या दारात दिवे लावून, रांगोळ्या काढून भाऊच्या आगमनाची आशा ठेवून होती. तिच्या अंगणात तिने सडा टाकला होता, सुंदर रांगोळी रेखाटली होती आणि तुळशीसमोर पणती लावली होती. घरातील प्रत्येक कोपरा तिने नीटनेटका केला होता. सकाळपासूनच ती कामात स्वतःला गुंतवून ठेवत होती, मनातील हुरहुर लपवण्याचा प्रयत्न करत. त्याचवेळी यमुनेची सासू अंगणातून तिची तयारी पाहत होती. शेवटी त्या चिंताग्रस्त स्वरात म्हणाल्या, "अगं यमुना, कशाला उगीच एवढी तयारी करतेस? यमराज कधी येणार आहे का असा? तो आजही येणार नाही बहुतेक."
यमुना सासूकडे पाहत शांत पण ठाम आवाजात म्हणाली, "आई, ते माझे सख्खे भाऊ आहेत. इतकी वर्ष झाली तरी माझी आशा अजून जिवंत आहे. एक दिवस ना एक दिवस ते नक्की येतील."
सासूबाईंनी निश्वास सोडला. "बाळा, तो मृत्यूचा देव आहे. त्याचं आपल्या दारी येणं बरं नाही असं मला वाटतं. नाही म्हणायला तुझं प्रेम मोठं आहे." त्या पुढे बोलावं की नाही या द्विधेत थांबल्या. यमुना नम्र पण ठामपणे म्हणाली, "आई, यमराज फक्त मृत्युदेव नाहीत, तर ते माझे प्रेमळ वहही आहेत. त्यांच्या येण्याने आपल्या घराचं कल्याणच होईल अशी माझी श्रद्धा आहे." हे ऐकून सासूबाई निरुत्तर झाल्या. त्यांनी यमुनेकडे पाहून हलकेच मान डोलावली आणि गप्प राहण्याचे पसंत केले.
यंदा भाऊ नक्की येईल, ती स्वतःलाच पुन्हा पुन्हा सांगत होती.
तेवढ्यात यमुनेचा लहानसा मुलगा अंगणात येऊन तिच्या जवळ आला आणि निरागसपणे विचारले, "आई, कोण येणार आहे?" यमुनेने त्याला उचलून कुशीत घेतले व हसत म्हणाली, "बाळ, आज तुझे मामाजी येणार आहेत." छोट्या मुलाने आश्चर्याने डोळे मोठे केले. "मामा? ते इतके दिवस कुठे होते?" तो विचारू लागला. यमुना गोड हसली. "ते दूर राहतात रे बाळा, पण आज ते आवर्जून आपल्या भेटीला येणार आहेत," तिने प्रेमाने सांगितले.
आईच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मुलगाही खुश झाला आणि तिच्यासोबत तयारीत मदत करू लागला.
दुपारची वेळ होत आली होती. दिवसभर वाट पाहून यमुना थकली होती.
पण आशेचा किरण अद्याप मावळला नव्हता. ती दर थोड्या वेळाने दाराकडे पाहत होती. समोर वाहणारी यमुना नदीही जणू थांबून तिची व्याकुल प्रतीक्षा पाहत होती. त्यावेळेस दूरवर धुळीचे लोट उठताना दिसले. कोणीतरी घोड्यावर किंवा रथातून येत आहे असे तिला भासले. यमुना हळूहळू उठून उंबरठ्याकडे गेली. क्षणभरात तिने पाहिले की एक काळ्या महिषावर स्वार होऊन देखणा पण तेजस्वी पुरुष येताना दिसत आहे. त्याच्या डोक्यावर मुकुट चमकत होता आणि हातात दंड होता. प्रथम दर्शनीच यमुनेने ओळखले, तो तिचा भाऊ यमराज होता. क्षणभर यमुना अवाक झाली. वर्षानुवर्षांच्या प्रतीक्षेनंतर आज तिचा प्रिय भाऊ प्रत्यक्ष तिच्या दारी उभा होता. आनंद आणि आश्चर्याने तिचे हृदय भरून आले. घरातील इतर मंडळी दुरून हे दृश्य पाहत होती. मृत्यूदेवाला आपल्या दारी पाहून त्यांच्या काळजात धडकी भरली. मात्र यमुना मात्र भीतीला थारा न देता तात्काळ भावाच्या स्वागतासाठी धावली. यमुना आनंदाने बाहेर पळाली. तिचा लहान मुलगाही दारात उभा राहून कुतूहलाने पाहू लागला. काळ्या महिषावरून उतरलेल्या त्या तेजस्वी महापुरुषाला पाहून तो थोडा घाबरला आणि आईच्या मागे लपला. भाऊ, तुमचीच वाट पाहत होते मी, ती उत्कटतेने उद्गारली. तिच्या डोळ्यांत आनंदाश्रू दाटले होते. यमराज महिषावरून खाली उतरला. यमराज असूनही त्याच्या चेहऱ्यावर त्या क्षणी केवळ भावाचे कोमल भाव होते. बहिणीला पाहून त्याच्याही डोळ्यांत प्रेम दाटले. त्याला लहानपणीची ती निरागस यमुना आठवली, जिला तो कधी काळी पाठीवर घेऊन अंगणभर खेळवलं होतं. त्या आठवणींनी त्याचे हृदय अजूनच हळवे झाले. तो म्हणाला, यमुना, माझी प्रिय बहीण, शेवटी तुझ्या भावाला यायला उशीर झाला, पण मी आलो आहे. त्याचा आवाज हलकासा कातर झाला होता. यमुना पुढे सरसावली आणि पदर पसरून भावाच्या पाया पडली. भाऊ, तुम्ही आलात हेच माझे भाग्य, ती म्हणाली आनंदाने ओथंबून. तिने पटकन उठून भावाच्या कपाळावर प्रेमाने कुंकवाचा टिळक लावला. या घरात या, माझ्या घराचे, माझ्या आयुष्याचे स्वागत आहे आज, यमुना प्रेमळ हसून म्हणाली. तिने यमराजाचा हात हातात घेतला आणि घरात आदराने घेऊन गेली. घरातल्या अंगणात तिने आधीच आसनाची व्यवस्था केली होती. एका स्वच्छ पाटावर बसायला सांगून तिने भावाला बसवले. यमराज विनम्रपणे त्या पाटावर बसला. यमुनेने थाळीमध्ये दिवा, ओवाळणीसाठी कुंकू अक्षता, फुलांची माळ आणि मिठाई ठेवली. भावासमोर उभी राहून तिने मंत्रोच्चारासह भावाला ओवाळायला सुरुवात केली. ओवाळताना यमुनेच्या डोळ्यांतले आनंदाश्रू तिच्या गालांवरून ओघळू लागले. तरीही तिच्या चेहऱ्यावर समाधानाची प्रभा पसरली होती. तिने आपल्या भावाच्या आरती उतारली.
कपाळावर कुंकू लावून सुबक टिळक काढला आणि अक्षता वाहिल्या. यमराज शांतपणे डोळे मिटून बहिणीच्या प्रेमाचा तो सोहळा अंगीकारत होता. त्या क्षणी मृत्युदेवतेच्या रूपातील यमराज नव्हता, तो फक्त एका बहिणीचा प्रेमळ भाऊ होता. आरती झाल्यावर यमराजाने बहिणीच्या हातची प्रसादाची मिठाई उचलून प्रथम चाखली. आता भोजन तयार आहे भाऊ, आपण जेवायला या, यमुना आदरानं म्हणाली. तिने पाटासमोरच पान मांडले होते आणि त्यावर अनेक प्रकारचे पदार्थ वाढले होते. सुगंधाने घर भरून गेला होता. यमराजाने तिच्या हातचे अन्न पाहिले आणि त्याच्या पोटात खरोखरच भूक जागी झाली. मात्र त्याला जाणवले ते बहिणीच्या प्रेमाची चव. तो म्हणाला, आज वर्षानुवर्षांनी असा सुवर्णयोग आला आहे की तुझ्या हातचे अन्न मला चाखायला मिळत आहे. यमुना भावाच्या शेजारीच खाली बसली. ती प्रेमाने त्याला एक एक पदार्थ वाढत होती. हा तुमचा आवडता लाडू आणि ही गरमागरम पुरी. आणखी भाजी हवी का? ती वात्सल्याने विचारत होती. यमराज प्रत्येक घास चवीने खात होता. अगो, किती स्वादिष्ट आहे सगळं! तुझ्या हातात तर खरंच जादू आहे बहीण, तो समाधानाने म्हणाला. कित्येक काळानंतर तो असे निर्धास्तपणे जेवत होता. प्रत्येक घासागणिक त्याच्या डोळ्यातील प्रेम दाटत होते. भोजन संपले तेव्हा यमुनेने विडा सुपारीसह तांबूल तयार करून दिला. यमराजाचे मन तृप्त झाले होते, केवळ अन्नाने नव्हे तर बहिणीच्या आपुलकीनेही. तो समाधानाने हात धुवून आला. यमुना डोळ्यात आनंदाश्रू घेऊन उभी होती. भाऊ, आज माझे सारे स्वप्न पूर्ण झाले, ती म्हणाली. यमराजाने पुढे होऊन तिला प्रेमाने जवळ घेतले. माफ करो मला यमुने, तुला इतकी वर्ष वाट पाहायला लागली. तू माझी इतकी आठवण काढत होतीस आणि मी मात्र दूर राहिलो, तो अपराधी स्वरात म्हणाला. यमुना डोळे पुसत हसली. गेलं ते सगळं जाऊ दे भाऊ, आज तुम्ही आला आहात हेच खूप आहे. मी या क्षणासाठीच प्रार्थना करत होते. यमराजाने आजूबाजूला पाहत विचारले, इथे सगळं ठीक आहे ना यमुने? सासरी तू आनंदी आहेस ना? यमुना हलकं हसली. हो भाऊ, तुमच्या आशीर्वादाने माझं सगळं सुखात चाललंय. सासरचे मला मुलगीच मानतात आणि भरपूर प्रेम देतात. पण माहेरची आणि विशेषतः तुमची आठवण काही केल्या कमी होत नाही रे. यमराजाच्या डोळ्यांत माया दाटली. मला वाटतंय माझ्यासारखा भाग्यवान भाऊ दुसरा नसेल. तुझ्यासारखी प्रेमळ बहीण लाभली आहे मला. आज तुझ्यासोबत काही काळ घालवताना माझ्या मनाला अपार शांतता लाभतीये, तो मनभरून म्हणाला. थोड्या वेळाने यमराजानं आपल्याबरोबर आणलेल्या भेटवस्तू काढल्या. एक सुंदर रेशमी साडी आणि सोनेरी अलंकार त्यानं यमुनेसमोर धरले. हे तुझ्यासाठी, माझ्या बहिणीसाठी काही लहानशा भेटी, तो हसत म्हणाला. यमुनेच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. भाऊ, दरवर्षी तू नसताना मी फक्त तुझी वाट पाहिली आणि स्वप्नांत तुला भेटत होते. पण तू भेटवस्तूही आणल्या.
मला काहीच नको रे, तू आलास ना, हेच खूप आहे. यमराजाने ती भेट तिला आग्रहाने दिली. यमुनाने तो रेशमी साडीचा जोड आदरपूर्वक उचलून डोळ्यांवर ठेवला. भावाच्या हातून मिळालेली ती वस्त्रे आणि दागिने तिच्यासाठी अमूल्य होते. तू माझ्यासाठी इतकं केलंस, हे तर काहीच नाही. पण आता मला सांग, तुला आणखीन काय हवंय? तुझा भाऊ अजून काय देऊ शकतो तुला? यमराजाने आग्रहाने विचारले. क्षणभर यमुना विचारात पडली. आजूबाजूच्या इतर बहिणी भावंडांचे हसरे चेहरे तिच्या डोळ्यांसमोर तरळले. तिची इच्छा ही फक्त स्वतःपुरती नव्हती, तर सर्व भावंडांच्या कल्याणासाठी होती. ती लीन स्वरात म्हणाली, भाऊ, खरंच द्यायचंच असेल तर मला एक वर दे. दरवर्षी आजच्या दिवशी तू मला असाच भेटायला यायचं आणि आज जसा मी तुझी ओवाळणी केली, तसा ज्या बहिणी आपल्या भावाला प्रेमाने ओवाळतील आणि त्याला जेवू घालतील, त्या सर्वांना तुझं भय नसावं. त्यांच्या भावांना तू दीर्घायुष्याचं वरदान देशील. यमुनेचे हे शब्द ऐकून यमराजाला अपार आनंद झाला. बहिणीने स्वतःसाठी काहीही मागितले नव्हते. तिने सर्व भावंडांच्या कल्याणाची इच्छा व्यक्त केली होती. यमराजाने दोन्ही हात आशीर्वादासाठी वर केले आणि उद्गारला, तथास्तु. यमराज गंभीर पण प्रेमळ स्वरात पुढे म्हणाला, यमुने, आजपासून तुझ्या इच्छेप्रमाणेच होईल. दरवर्षी कार्तिक शुक्ल द्वितीयेला मी तुझ्या घरी येईन. ज्या बहिणी आपापल्या भावाला या दिवशी ओवाळतील आणि प्रेमाने भोजन करवतील, त्यांच्या भावांना मी प्रदीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य देईन. त्या भावंडांच्या नात्यामधून भय आणि दुःख सदैव दूर राहील. यमुना सुखद आश्चर्याने भावाकडे पाहत होती. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने पुन्हा एकवार भावाच्या चरणांना स्पर्श करून नमस्कार केला. माझा भाऊ दीर्घायुष्य लाभू, ती कापऱ्या स्वरात म्हणाली. यमराजाची दृष्टी यमुनेमागे उभ्या असलेल्या तिच्या छोट्या मुलावर पडली. तो निष्पाप बालक आश्चर्याने हा विलक्षण प्रसंग पाहत होता. यमराजाने हसून हाताने त्याला जवळ येण्याची खोड केली. मुलगा आधी थोडा घाबरला, पण मग सावध पावलांनी पुढे आला. यमराजानं ताटातील एक लाडू उचलून त्याच्या हातात दिला आणि त्याच्या डोक्यावर आशीर्वादानं हात ठेवला. बाळ, तुझ्यावर माझी कृपा आहे, यमराजानं प्रेमानं म्हटले. लाडू मिळताच छोटा मुलगा खुशीनं हसला आणि त्याची सर्व भीती नाहीशी झाली. संध्याकाळ आसमंतात उतरू लागली होती. आकाशात तांबड्या सोनेरी रंगाच्या छटा पसरत होत्या. अखेर यमराजाने एक प्रेमळ कटाक्ष यमुनेवर टाकला.
आता मला परतायची वेळ झाली आहे बहिणी. यमपुरीत माझी वाट पाहत असतील. पण आता माझं मन अगदी हलकं झालंय, कारण तुझी इच्छा पूर्ण करू शकलो, तो म्हणाला. यमुना थोडी हुरहुरलेल्या मनाने मुस्करली. हो भाऊ, तुमचं कर्तव्य महत्वाचं आहे. तुमची ही भेट मला आयुष्यभर स्मरणात राहील. पुढच्या वर्षीपर्यंत तुमची वाट पाहत राहीन, ती म्हणाली. निघण्यापूर्वी यमराजानं पुन्हा एकदा बहिणीला मिठी मारली. दोघांचे डोळे परत पाणावले. स्वतःची काळजी घे, यमराज कोमलतेनं म्हणाला. तुम्हीही, आणि पुन्हा लवकर या, यमुना प्रेमभराने म्हणाली. यमराज वळला आणि महिषाजवळ जाऊ लागला. यमुना काही पावलं त्याच्यासोबत चालत दारापर्यंत आली. तिची दृष्टी क्षणभरही भावापासून हलत नव्हती. त्या नजरेत समाधानही होतं आणि आगामी विरहाची हलकी छायाही होती. अखेर यमराज आपल्या महिषावर आरूढ झाला. जाताना हातातला कालदंड व्यवस्थित पकडत त्याने बहिणीकडे शेवटची प्रेमळ नजर टाकली आणि यमपुरीकडे प्रयाण केले. यमुना डोळ्यांत आसवे घेऊन आकाशाकडे पाहत उभी राहिली. भावाची काळी आकृती दूर क्षितिजाच्या पलीकडे नाहीशी होईपर्यंत ती निरोपाची वाट पाहत राहिली. तिच्या मनात दुःख नव्हतं, तर अभिमान होता. आज तिचा भाऊ स्वतः आला आणि सर्व बहिणींसाठी अमूल्य असा वर देऊन गेला होता. या प्रसंगाने यमुनेच्या सासरच्यांच्या मनातील यमाबद्दलचा गैरसमजही दूर झाला. जे पूर्वी मृत्यूच्या देवतेला घाबरत होते, त्यांनी या भावंडांच्या पवित्र नात्याचे दृश्य पाहून आपले डोळे पुसले आणि त्यांच्या हृदयात यमराजाबद्दल नवा आदर निर्माण झाला. त्या दिवसापासून दरवर्षी कार्तिक शुद्ध द्वितीया bhaubeej या सणाच्या रूपात साजरी होऊ लागली. भावाच्या कपाळावरील कुंकू आणि बहिणीच्या डोळ्यांतील आनंद हे या दिवसाचे प्रतीक झाले. यमराज आणि यमुनेच्या पवित्र भेटीची आठवण म्हणून बहिणी आपल्या भावांना ओवाळून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. अनेक ठिकाणी या दिवशी भावाने यमुना नदीत श्रद्धेने स्नान केल्यास त्याला यमराजाची भीती नसते असा समज आहे. Bhaubeej हा सण केवळ परंपरा नसून भावंडांच्या निरपेक्ष प्रेमाचा उत्सव आहे. यमुना आणि यमराजाच्या कथेतून भावा बहिणीच्या नात्याची गोडी आणि दृढता दिसून येते. यमराजासारख्या मृत्यूच्या देवतेलाही बहिणीच्या प्रेमापुढे माघार घ्यावी लागली. त्यामुळे या दिवशी बहिणीने प्रेमाने केलेली ओवाळणी भावाला मृत्यूभयापासून संरक्षण देते अशी श्रद्धा आहे. अशा प्रकारे यमराज आणि यमुनेची भावपूर्ण कथा आपल्या संस्कृतीचा अविभाज्य हिस्सा बनली आहे. ही कथा आपल्या सर्वांना शिकवते की प्रेम आणि नात्यांची शक्ती कोणत्याही संकटावर मात करू शकते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.